सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी पाचशे शहाऐंशी ते पाचशे चौऱ्याण्णव. तरी स्वाधिकाराचे निमार्गे आले जे मानिले अंगे, पतिव्रतेचे नि परिष्वंगे प्रिया ते जैसे. सावळ्या अंगा चंदन प्रमदालोचनी अंजन, तैसे अधिकारासी मंडन नित्यपणे जे. ते नित्य कर्म भले होय नैमित्तिकी सावाईले, सोनयासी जोडले सौरभ्य जैसे. आणि अंगा जीवाची संपत्ती वेचूनी बाळाची करी पाळती परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. तैसे सर्वस्वे कर्मानुष्ठी परी फळ न सुये दिठी उखिती क्रिया पैठी ब्रह्मीची करी. आणि प्रिय आलिया स्वभावे शंबळ उरेवेचे ठावे नव्हे तैसे सत्प्रसंगे करावे पारुशे जरी. तरी अकारणाचे निखेदे द्वेषाते जीविन बांधे जालियाचे ज्ञानंदे फुंजो नेणे. हे सैसिया हातवटिया कर्म निफजे जे धनंजया, जाण सात्विक हे तया गुणनामगा. ययावरी राजसाचे लक्षण सांगिजे लसाचे, न करी अवधानाचे वाणे पण. श्रीराम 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 श्री.